हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या दहा मे वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दोन हजार चोवीस मधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं, मालमत्ता खरेदी करणं, त्यासोबतच एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. अक्षय तृतीया हा आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो आणि त्यासोबतच आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली जाते, कारण माता पार्वतीने या दिवशी अन्नपूर्णा मातेचा अवतार धारण केला होता आणि त्यामुळे या दिवशी आपण माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करत असतो. त्यासाठी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला एकवीस लवंगा अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरातले सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या कुटुंबाचं वाईट गोष्टींपासून संरक्षण होईल. आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हे कायम टिकून राहील. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं आणि हे जे फळ आहे तर ते आपल्यासोबत अक्षय राहतं, म्हणजे त्याचा कधीही अंत होत नाही आणि ते फळ कधीही संपत नाही. आणि म्हणूनच या दिवशी सर्व महत्त्वाच्या गोष्टी, त्याचबरोबर खूप जास्तीत जास्त उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर पहा, तुम्हाला आज एकवीस लवंगांचा अतिशय प्रभावी प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा, दोष हे सर्व काही दूर होईल आणि आपल्या कुटुंबावरती वर्षभर कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. जसं की आर्थिक अडचणी असतील किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या येणार नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी आपण कोणत्याही वेळेमध्ये कुठलीही सेवा किंवा उपाय करू शकतो.
उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एकवीस लवंगा. एकवीस अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाही आहेत. फूल असलेल्या लवंगा व्यवस्थित पाहून तुम्हाला घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून हा उपाय करायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसूनच आपल्याला उपाय करायचा आहे. आपण कोणताही उपाय किंवा सेवा आसनावरती बसूनच केली पाहिजे, नाहीतर आपण जी काही सेवा किंवा उपाय करतो तर ती धरणी मातेला समर्पित होते आणि ती व्यर्थ जाते आणि त्यामुळे आपल्याला केलेली सेवा किंवा उपाय हे लागू होत नाहीत आणि त्याचं फळ मिळत नाही. तर यासाठी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. एकवीस लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एकवीस लवंगांवरती तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एकवीस वेळेला पठण करायचं आहे आणि यानंतर या एकवीस लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. या लवंगांना तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. एक लाल रंगाचा तुम्हाला वस्त्र घ्यायचं आहे किंवा या कपड्यावरती तुम्हाला या एकवीस लवंगा टाकून त्याची पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर एका तासासाठी ठेवायची आहे. एक तास ठेवायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आता तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या बाजूने सुद्धा ठेवू शकता, जिथे कुठे बांधायला जागा असेल तिथे तुम्ही बांधू शकता. आता बघा, वर्षभर ही पोटली तुमच्या घराचं संरक्षण करेल, तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करेल, तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येणार नाही. तर पहा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि आपल्या घरामध्ये सगळ्या पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी, लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगली लोक, वाईट लोक, शत्रू, मित्र हे सर्व काही तिथूनच प्रवेश करत असतात. आणि आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला आपले मित्र किंवा आपले नातेवाईक किंवा बाहेरचे लोक आपल्या घरामध्ये येत असतात, आपल्या घरामध्ये ते वाईट विचार घेऊन येत असतील तर ही पोटली आपण त्या तिथे बांधलेल्या असल्यामुळे आपल्या घरामध्ये ती व्यक्ती दरवाजामधून जेव्हा प्रवेश करते तेव्हा त्या वाईट विचारांचा किंवा वाईट शक्तींचा तिथेच नाश होतो. आणि म्हणूनच ती आपल्या घरामध्ये जेव्हा ती व्यक्ती येत असते किंवा आपल्या घरावरती कोणत्याही गोष्टींचा, वाईट शक्तींचा त्यांनी काही परिणाम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्या सर्व वाईट गोष्टींचा इफेक्ट आपल्या घरावरती होत नाही आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत राहतं. त्याचबरोबर ही पोटली तिथे ठेवल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, कारण लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या लवंगा जर आपण आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधलेल्या असतील तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आपल्या घरातील संपूर्ण गरिबी दरिद्री नष्ट होते, पैशांच्या अडचणी या सुद्धा आपल्याला येत नाहीत. पैसा आपल्या घरामध्ये खेळता राहतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त आपण उपाय करू शकतो, आणि इतर वेळेला आपण हा उपाय करू शकत नाही. त्यामुळे अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतो आणि म्हणूनच उद्या तुम्ही हा उपाय नक्की अक्षय तृतीयेला करून पहा. हा उपाय फक्त स्त्रियाच करू शकतात असं नाही, तर पुरुष स्त्रिया दोन्ही करू शकतात. तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.